जे आहेत आमच्या सध्या जे उभे राहिलेले आहेत पक्ष अपक्षातले,
जमून का उभं तिथं राहिले ना.
त्यातले काही उमेदवार उदासीन आणि पहिलेचे जे निष्क्रिय उमेदवार होते त्या उमेदवाराला सोडून जे नवीन दोन तीन उमेदवार दिले आहेत ते थोडे नवखे असल्यामुळे आता ते कोणते कशा प्रकारचे कार्य करतात याच्याबद्दलची माहिती नाही, पण त्यांच्याकडून लोकांची अपेक्षा आहे यार.
तुमच्या अपेक्षा काय आहे आणि का बरं तुम्हाला असं वाटतं का नवीन चेहरा यायला पाहिजे?
कारण की मागील जेवढे कोणते आमदार झाले आमच्या गावासाठी तरी विचार करायचं म्हटलं तर त्यांनी कोणत्याही प्रकारचं लक्ष न केलेलं आणि वाळीत टाकलेलं गाव अशाच प्रकारे आम्हाला वागणूक दिलेली आहे, कोणत्याही पक्षाचा उमेदवार निवडून आला तरी.
तुम्हाला काय वाटते, कुठला उमेदवार योग्य आहे?
योग्य म्हणजे मी सांगू शकत नाही. खरी गोष्ट प्रामुख्याने म्हणजे विषय असा आहे का आमच्या शेगावातला खास करून म्हणजे विकास झालेला नाही. त्यात बऱ्याचशा अशा समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे, नालीची समस्या आहे. आणि हे प्रतिनिधी जेव्हा निवडून येते, पहिले निवडून याच्या अगोदर तर पहिले 5-5 10-10 चक्रा मारत असते ते, त्याच्यानंतर निवडून आल्यानंतर पूर्णपणे शेगावकडे दुर्लक्ष करत असते. जेव्हा पुन्हा 5 वर्षांनी निवडणूक येते तेव्हाच ते पुन्हा एक चक्कर दोन चक्कर, कोणा पार्टी म्हणते, कोणा पार्टी म्हणजे नेमकं काय माहीत नाही, पण त्या पार्ट्या वगैरे चालू होत असते, त्या कोणाला पॅकेज असते ते पॅकेजही चालू होते. पण जो विकास आहे हा विकासाचा मुद्दा ते खरं प्रमाणे भुलूनच जाते.
शून्य.
आज बऱ्याच बऱ्याच वर्षापासून समस्या आहे, नालीची समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे, बाजारपेठेची समस्या आहे आणि जे स्वास्थ्य आहे, जे प्रामुख्याने समस्या जे स्वास्थ्याची आपल्या आरोग्याची समस्या आहे ते अजूनपर्यंत पूर्णपणे सुटले नाही.
आरोग्य.
आणि बऱ्याच वर्षापासून जो रस्त्याचं काम आहे रखडलेलं ते पण झालेलं नाही. जे प्रतिनिधी आहे लोकप्रतिनिधी त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा करत आहोत आणि अपेक्षाच करत राहू असं तरी मला वाटतं. अपेक्षा अजूनही काही पूर्ण झालेल्या नाही आहे. आणि जे प्रतिनिधी त्यांनी प्रामाणिकपणे जे निवडून येते आम्ही निवडून देतो आणि एक दिवस आमचा कामाचा बुडून सुद्धा मतदान करायला जातो, त्याचा लाभ म्हणून आम्हाला ते समस्या म्हणजे आमची समस्या सोडून द्यायला पाहिजे असं तरी माझं मत आहे. आणि जे प्रतिनिधी यायला पाहिजे, मी तर असं कोणताही जो मेहनत करेन तो प्रतिनिधी यायला पाहिजे. पण BJPचे आहेत, काँग्रेसचा प्रतिनिधी आहे, जसं जीवतोडे भाऊ आहे.
महाराष्ट्रातील विधानसभा रनधुमाळ 2024 या अनुषंगाने आपण गावागावात जाऊन मतदारांचा कौल घेत आहोत. या मतदाराच्या कौलमध्ये आज आपण आलेलो आहोत शेगाव बुद्रुकेमध्ये. येथील मतदारांचे मत जाणून घेऊया, त्यांच्यामध्ये विजयाचा गुलाल कोणाचा? काय वाटते, कोणाचा गुलाल असेल?
सर्वच पक्ष सारखेच आहेत.
तुम्हाला काय वाटते, कोणाचा गुलाल असणार?
वाटते अजून गॅरंटी नाही. 4-5 जणांमध्ये काय फाईट आहे, त्याच्यामुळे काय गॅरंटी नाही कोण येईन काय येईन काय. सब अपक्ष उमेदवारानं गडबड करून टाकली, जो तो बंडखोरी करून गॅरंटी कमी आहे कोण येईन.
तुमच्या मते लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे?
आजपर्यंत एकही लोकप्रतिनिधी काही झाला काही कोणाच कामाचा नाही आहे. सर्व नाव आपले आपले फोटो भारतीय रस्ते बा गावातले कसे आहे का पाय जसं भित्ते अशा उघडून आहे, हे आहे, पाण्याची नळाची समस्या आहे, कोणीच काही करत नाही. हा नुसतं आपलं भरते, आपलं पोटोबा भरते, दुसरे काय देणं घेणं नाही. गावाचा विकास नावाची वस्तूच नाही.
भद्रावती वरोरा विधानसभा क्षेत्रात कोणाची हवा आहे?
जनरली आमच्याकडे सध्या भद्रावती वर्धा या क्षेत्रामध्ये शेगाव, महालगाव, बिजोनी, सागरा या भागामध्ये आपले जे जीवतोडे भाऊ आहे ना, त्यांची हवा चांगली आहे. अपक्ष उमेदवार पण ते आपलं हिंदुत्वाचे खास रक्षक आहेत.
तुम्हाला असं का वाटते का मुकेश भाऊ जीवतोडे हेच यासाठी लायबल आहे?
लायबल आहे ते गरिबीतून गेलेली व्यक्ती आहे ती, त्यांना आपलं तळागाळातला सगळ्यांचा विषय त्यांना माहीत आहे. बाकीच्या शहरातल्या लोकांना का माहीत आहे? हां, ते गरिबाचं लेकरू आहे ते, अजून का बोलायचं त्याच्यामध्ये?
वाटते तुम्हाला कोणाची हवा आहे शेगाव क्षेत्रामध्ये?
हवा तर वाटत आहे मुकेश मनोज जीवतोडे. चांगला पोरगा आहे, चांगला माणूस आहे आणि लोकांनी त्यांनाच द्यावं असं मला वाटतं.
मुकेश जीवतोडेच का?
तरुण पोरगा आहे, सक्षम आहे. घराने बाकीचे जे आहे घराणेशाही आहे, घराणेशाही नकोच लोकांना, कारण का पिढ्याने पिढ्या चालत आहे. हा एक चांगला मुलगा आहे, चांगला हे आहे, त्यांनाच द्यावं.
तुम्हाला काय वाटते?
आमचं तेच आहे, विजय भाऊ चांगला उमेदवार आहे आणि तरुण.
कोणाची हवा आहे?
मुकेश जीवतोडे यांची.
मुकेश जीवतोडे अपेक्षित उमेदवार.
हा अपक्ष उमेदवार.
का असं वाटते की मुकेश भाऊ जीवतोडे निवडून येतील?
तो सर्व जनते नेहमी नेहमी जनतेच्या कामासाठी धावत असतो, सतर्क असतो. प्रत्येक वेळा अपघात असो की दवाखाना असो का लोकांची शालेय गरज असो, तो सर्व तरुणासाठी आणि सर्व वृद्धांसाठी, शेतकऱ्यांसाठी धावणारा नेता आहे. आमच्या भागातील जेवढे उमेदवार आहे तेवढ्या उमेदवारामध्ये एकच असा तो लायबल असा उमेदवार दिसतो.
कोणाची हवा आहे?
आ? आता मी जातो रोज शेतामध्ये. आता मी आल्यावर जे दिसन माझ्या डोळ्यानं त्याची हवा समजीन.
लोकप्रतिनिधी कसा असावा असं वाटते तुम्हाला?
गावाचा विकास करनेवाला. हे असे रोड आहे, गड्डे पडून आहे, नळ येत नाही, पाण्याचं हे लावलं आहे, तिथं पाणी येत नाही.
शेगाव येथील जनतेचे असे म्हणणे आहे की जो लोकप्रतिनिधी विकास कामावर लक्ष केंद्रित करेल, विकास करेल, त्यांनाच यांचे मत. 75 विधानसभा क्षेत्रामध्ये कुठला उमेदवाराची हवा आहे, काय वाटते तुम्हाला?
आता तसं जर पाहतो म्हणलं, केंद्रामध्ये भाजप सरकार आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये जे चालू आहे मिळती जुळती सरकार, त्याच्यामध्ये जे जनतेचे जे कामं होणारे आहे आणि शासनाच्या माध्यमातून कोणते रोड राहो, जे शेतकऱ्यांचा विकास राहो किंवा गावाचा विकास राहो, याच्यामध्ये नाही का अडथळे निर्माण होतात. आणि ह्या गोष्टीकडे जसं आपल्या क्षेत्रातला जर विकास जर पाहतो म्हणलं, वरोरा भद्रावती निर्वाचित क्षेत्रामध्ये आजपर्यंत 2 पंचवार्षिक लोकसभा झाली आणि 1 पंचवार्षिक विधानसभा झाली आणि ही दुसरी पंचवार्षिक विधानसभा आहे. विकासाचे कामं होत नाही. जसं वरोरा चिमूर रोडवर जे गाव आहे शेगाव, या गावातला नका 50 ते 55 गावांना का संलग्न आहे. कोणी व्यवसायासाठी, कोणी खरेदीसाठी येत आहे, बाजार समिती आहे, आरोग्य सेवा आहे, तिथे ॲम्ब्युलन्स नाही, कोणत्याच सुविधा नाही, धुळीचं साम्राज्य आहे, जे आहे तसं चालू आहे, विकास काहीच नाही. असं वाटते का म्हणजे केंद्रात राज्यात कोणतीच काही सरकार नाही आणि कोणत्याच गोष्टीचं लक्ष नाही इकडे. म्हणजे असं एका दृष्टिकोनातून असं वाटते का म्हणजे आजपर्यंत काँग्रेसच्या हातामध्ये 15 ते 3 पंचवार्षिक 4 पंचवार्षिक सत्ता असताना सुद्धा लक्ष नाही दिलं, तर आता उमेदवार निवडायचा तर कोणता? केंद्रामध्ये सत्ता चालते फक्त दोनच, भाजप आणि काँग्रेस. तर याच्यामध्ये भाजपचे जे उमेदवार आहे तर
काय वाटतं, कुठला उमेदवार योग्य आहे?
सध्या तरी पंचरंगी लढत आहे आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये आणि मला असं वाटते की विकासाच्या जोरावर ज्या उमेदवाराचा विकासावर जोर राहील तो उमेदवार या क्षेत्रामध्ये निवडून येण्याचा प्रयत्न करेल. परंतु यावेळेस घराणेशाही आणि विकास आणि अफवांचा बाजार यामध्ये मला माझ्या मते दोन उमेदवार हे या विधानसभा क्षेत्रासाठी सक्षम आहे. त्यामध्ये एक ऐतेशाम अली चा विकास फार सुंदर अशा रीतीने केला. गेल्या 15 वर्षा अगोदर वरोऱ्याची स्थिती आणि आजची स्थिती पाहता पक्की दावेदारी ही ऐतेशाम अली यांची असायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यानंतर अपक्ष उमेदवार मुकेशभाऊ जीवतोडे हे सुद्धा तेवढ्याच तयारीने कामाला लागलेले आहे. नवीन चेहरा आहे, युवा नेतृत्व आहे, त्यामुळे या दोघांमध्ये फाईट होईल असा माझा अंदाज आहे.
तुम्हाला काय वाटते भाऊ, कुठला उमेदवाराची हवा आहे?
घराणेशाही खतम झाली पाहिजे. तेच तेच उमेदवार, देवतळे, धानोरकर, दुसरा नवीन चेहरा.
म्हणजे नवीन चेहरा पाहण्याची सगळ्यांची इच्छा आहे. तुम्हाला काय वाटतं?
माझी इच्छा तेच आहे की नवीन चेहरा आणि शेगाव आणि ग्रामीण जे भाग आहे आपला, त्याचा विकास झाला पाहिजे. पांदन रस्ते असो या आपल्या आरोग्याची काही समस्या असो
रोड ह्या कधी रोड नाही ह्या काही विकास नाही.
अरे, पाण्याची समस्या सांग आपल्या शेगावात.
आणि पाण्याच्या समस्या आणि जे आपल्या कास्तकार लोकांना जे वीज खंडित होत आहे
शेगावमध्ये असले की पाणी
इकडे आहेस ना.
आणि त्याला वीज माफी झाली पाहिजे कास्तकार लोकांना आणि त्यांच्या जो मालाला हमीभाव चांगला भेटला पाहिजे, अशी आमची अपेक्षा आहे.
माझ्याकडे
आता इकडे एक शेतकरी बसले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.